नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं pole sir Nandedwale या YouTube चॅनलमध्ये. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, खास विद्यार्थ्यांचा आग्रह असतो, आपलं जे आर्ट्स फॅकल्टीचा राज्यशास्त्राचा विषय जो आहे का नाही, तर या विषयाचे महत्त्वाचे प्रश्न सांगा, इम्पॉर्टंट क्वेश्चन सांगा, असं बरेच विद्यार्थी कॉल करू लागले, मेसेज करू लागले. तर खास विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी आज राज्यशास्त्र विषयाचे का नाही, ठीक आहे, राज्यशास्त्र विषयाचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत का नाही, तर त्या महत्त्वाच्या प्रश्नावर आपण काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत. आणि राज्यशास्त्राचा पेपर जो आहे मला वाटतं वीस फेब्रुवारीला पेपर आहे. राज्यशास्त्राचा पेपर कधी आहे, वीस फेब्रुवारीला आहे. तर त्या पेपरच्या अनुषंगाने आता या ठिकाणी मी पंच्याण्णव प्लस मार्क काय केले, कारण तुम्हाला प्रॅक्टिकलचे वीस मार्क मिळणारच आहेत, आहे का नाही. प्रॅक्टिकलचे वीस आणि इकडे ऐंशी पैकी तुम्हाला निश्चितच पंच्याहत्तर मार्क मिळतात, जर तुम्ही हे मी सांगितलेले प्रश्न जर चांगल्या प्रकारे तयारी करण्याचा प्रयत्न केला तर. ठीक आहे, तर मग आता आपण लगेच वेळ न लावता सुरू करूता, वेळ न लावता आपण सुरू करूता. तर बघा, राज्यशास्त्र विषयाचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत का नाही, तर त्या महत्त्वाच्या प्रश्नामध्ये बघा, हा नेमकं कोणते कोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत, तर प्रश्न क्रमांक पहिला, दुसरा, ओके, हे ऑब्जेक्ट टाईप आहे. समजा तुम्हाला ते दुसरा प्रश्न जे आहे, आता वेगवेगळ्या प्रकारचे डायग्राम विचारतात, वेगवेगळ्या प्रकारचे नकाशे देतात, बरोबर आहे. त्याहून तुम्हाला ती माहिती शोधून लिहायची असते. ती माहिती शोधून लिहिणं असं म्हणावं तेवढं काय नाही, अवघड नाही, आहे का नाही, म्हणावं तेवढं अवघड नाही. म्हणून या ठिकाणी आपण बघूता की राज्यशास्त्र या विषयाचे प्रश्न क्रमांक तीन या ठिकाणी कोणते कोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत, तर जे बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून, तर त्यामधला बघा प्रश्न तिसरा आहे. प्रश्न तिसरा आहे की खालील विधाने बरोबर आहेत की चूक आहे, बरोबर आहे. ते काय लिहायचंय, सकारण सांगायचे, म्हणजे विधान बरोबर असेल, चूक असेल, चूक असेल तर चूक म्हणून सांगायचंय, बरोबर असेल तर बरोबर म्हणून सांगायचंय आणि त्याचं कारण सांगायचं. ओके, तर तुम्हाला असे किती प्रश्न विचारतात, सात प्रश्न विचारतात आणि त्यासाठी मार्क किती आहेत, पाच मार्क आहेत.
सॉरी सात पैकी किती लिहायचे? पाच लिहायचे. आणि त्यासाठी मार्क किती आहेत? दहा मार्क आहेत. मग यामध्ये पहिला प्रश्न बघा, पहिला प्रश्न काय आहे की एकोणीसशे ऐंशीच्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. थोडासा प्रश्न काय आहे? I am P आहे. ओके, हे प्रश्न चांगल्या प्रकारे वाचून जाण्याचा प्रयत्न करा. हे जे मी महत्वाचे प्रश्न सांगायलो ह्या सगळ्या प्रश्नाहून एकदा तुम्ही शेवटची नजर फिरवा, शेवटची नजर, यापैकीच परीक्षेला प्रश्न तुम्हाला विचारू शकतात. त्यानंतर दोन नंबरचा प्रश्न बघा, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिला हक्क संरक्षणासाठी करण्यात आली. मग हे विधान बरोबर आहे का चूक आहे? याचे उत्तर तुम्हाला काय करायचे? लिहायचे. ओके, त्यानंतर बरोबर आहे चूक लिहायचे आणि सहकार्य लिहायचे थोडक्यामध्ये. त्यानंतर जागतिकीकरणात बिगर सरकारी संस्थांचे महत्व काय झाले आहे? कमी झाले आहे. हे प्रश्न बी प्रश्न तिसरा या ठिकाणी विचारण्याची काय आहे शक्यता आहे. हे जे मी प्रश्न सांगायलो ह्या प्रश्नाहून तुम्ही थोडक्यामध्ये नजर फिरवायचे. ओके, त्यानंतर पुढचा बघा, पुढचा प्रश्न आहे की भारताच्या आर्थिक व्यवस्थेचे आधुनिकीकरण म्हणजे औद्योगिकीकरण होय. ओके, भारताच्या आर्थिक व्यवस्थेचे आधुनिकीकरण म्हणजे औद्योगिकीकरण होय. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, चारू मुजुमदार हे खलिस्तान चळवळीशी काय आहेत? निगडीत आहेत. चारू मुजुमदार हे खलिस्तान चळवळीशी काय आहेत? निगडीत आहेत. हे प्रश्न बी महत्वाचा आहे. त्यानंतर राजकीय कार्यकारी प्रमुखाविरोधात लोकायुक्त चौकशी करू शकतात. बघा आता या ठिकाणी राजकीय कार्यकारी प्रमुखाविरोधात लोकायुक्त काय करू शकतात? चौकशी करू शकतात. मग हे बरोबर आहे का चूक आहे? याचं उत्तर तुम्हाला काय करायचे? लिहायचे. त्यानंतर सागरमाला या योजनेत रस्त्याच्या सॉरी रस्त्यांचा व्यापक विकास अभिप्रेत आहे. थोडासा प्रश्न काय आहे? व्हीआयपी आहे बघा. हे सागरमाला या योजनेत रस्त्यांचा व्यापक विकास काय आहे? अभिप्रेत आहे. हा प्रश्न थोडासा काय आहे? महत्वाचा आहे. त्यानंतर राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिला हक्क संरक्षणासाठी करण्यात आली. हा प्रश्न मला वाटतं डबल झालाय. तुम्ही एक काम करायचे, हे जे प्रश्न मी सांगायला का नाही हे प्रश्न परत परत वाचून जाण्याचा प्रयत्न करा बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, राजकीय कार्यकारी प्रमुखाविरोधात लोकायुक्त काय करू शकतात? चौकशी करू शकतात. ओके, चला त्यानंतर राजकीय, ठीक आहे, किती लाईव्ह असले काही अडचण नाही. हा, त्याच्यानंतर पुढे बघा पुढचा प्रश्न, एकोणीसशे ऐंशीच्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा, मला वाटते हा पण प्रश्न रिपीट झाला आहे का नाही, एक नंबरचा प्रश्न होता हा. त्याच्यानंतर थोडंसं वाचून जा बरं का, महत्वाचा आहे ते प्रश्न. त्याच्यानंतर समाज परिवर्तनासाठी व राष्ट्रीय एकात्मतेसाठी लोकशाही काय आहे, आवश्यक आहे. लोकशाही आवश्यक आहे हे विधान काय आहे, बरोबर आहे. मग याचं उत्तर जे काय असेल, कारण असेल, तुम्हाला ते कारण काय करायचे, लिहायचे. त्यानंतर पारंपरिक प्रशासनास कार्यक्षम होते, पारंपरिक प्रशासन कार्यक्षम होते, हे बी प्रश्न थोडस महत्वाचं आहे. त्याच्यानंतर अं, किती तेरा नंबरचा प्रश्न बघा, राष्ट्रीय एकात्मता परिषदेची स्थापना करण्यात आली. ओके, त्यानंतर चौदा नंबरचा बघा, भारतामध्ये नियोजन आयोगाची निर्मिती कृषी विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी करण्यात आली. हा प्रश्न थोडासा व्हीआयपी वाटालाय, वाटालाय का? हा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, नियोजन आयोगाची निर्मिती कृषी विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी झाली. नियोजन आयोगाची निर्मिती कृषी विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी झाली. व्हीव्हीआयपी करा याला, काय करा, व्हीव्हीआयपी. हा ओके, हे लय महत्वाचा प्रश्न आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, सुशासनामध्ये नैसर्गिक संसाधनाचा कुशलतेने वापर केला जातो. सुशासनामध्ये नैसर्गिक संसाधनाचा कुशलतेने काय केला जातो, वापर केला जातो. आता विद्यार्थी मित्रांनो, हे जे प्रश्न मी सांगायलो का नाही, तर हे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनात, तुम्हाला आणखी परीक्षेला भरपूर टाइम आहे, वीस तारखेला पेपर आहे, तुम्ही जर हे प्रश्न एकदा चांगल्या प्रकारे वाचून घेतलात आणि लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केलात, निश्चित तुमचे या प्रश्नाचे मार्क जे आहेत ते काय होणार आहेत, फिक्स होणार आहेत. ओके, त्यामध्ये जे मी प्रश्न मला जे महत्वाचे वाटतात त्याला मी थोडंसं व्हीआयपी इम्पॉर्टंट करत ते तर वाचाच, पण त्यासोबत हे बाकीचे प्रश्न वाचून जाण्याचा काय करा, प्रयत्न करा. नाहीतर मास्तरनं सांगितले प्रश्न मी तेवढेच वाचून जातो परीक्षेला, निघाला तर वरी घेऊन परीक्षेला, असं नको करू. हा हा नुकसान होऊ शकते, कारण का मास्तरनं सांगितलेलं सगळं येईलच असं काय आहे का नाही, का मास्तर काय देवाचा अवतार नाही, काय नाही, सगळं जसं तसं येईल म्हणून सांगायला. फक्त इम्पॉर्टंट वाटायलेत अनुषंगानं, तयारीच्या अनुषंगानं, निष्कर्षाच्या अनुषंगानं आपण पाहतो की इम्पॉर्टंट क्वेश्चन तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करालो, आणि बाकीचे प्रश्न महत्वाचेच आहेत ते फक्त वाचून जा, वेळ घालू नका, तुमच्याकडे टाइम आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतीय स्वातंत्र्य चळवळ राष्ट्रीय एकात्मतेस पोषक ठरली आहे. ओके, हे प्रश्न महत्वाचा आहे. त्यानंतर लोकायुक्त राजकीय कार्यकारी प्रमुखाविरोध, मला वाटते हा प्रश्न पण थोडासा काय झालाय, रिपीट झालाय का नाही, हा हे प्रश्न अगोदर झालाय बघा. त्यानंतर शेवटचा बघा, राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित करण्यासाठी लोकशाही आवश्यक आहे. बरोबर आहे, राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित करण्यासाठी लोकशाही काय आहे, आवश्यक आहे. हे प्रश्न कितवा होता, आपण तिसरा प्रश्न पाहिलेला आहे, तिसरा प्रश्न महत्वाचा होता. आता प्रश्न क्रमांक किती? चार. आता प्रश्न क्रमांक चार यामध्ये बघा, खालील विधानांचा सहसंबंध काय करायचा, स्पष्ट करायचा. कोणतेही तीन, म्हणजे तुम्हाला पाच प्रश्न विचारतात, पाच पैकी किती लिहायचे? तीन लिहायचे. सहसंबंध दोन्ही मधला स्पष्ट करायचा आहे. मग यामधला पहिला प्रश्न बघा, हार्ड पॉवर आणि सॉफ्ट पॉवर. ओके, त्यानंतर जागतिकीकरण आणि संस्कृती, त्यानंतर महिला सक्षमीकरण आणि महिला शाश्वत विकास. थोडासा I am P प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, हे काय आहे? I am P प्रश्न आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीय एकात्मता आणि प्रादेशिक अस्मिता, ह्याला व्ही व्ही आय पी करा. काय करा? V V I P. हे तर प्रश्न वाचून जा म्हणजे जाच, शंभर टक्के येण्याची काय शक्यता आहे. त्याच्यानंतर सुशासन आणि ई प्रशासन, सुशासन आणि ई प्रशासन हा बी प्रश्न थोडासा सहसंबंध स्पष्ट करा. या ठिकाणी काय वाटू लागतो, महत्वाचा वाटतो. त्यानंतर भारत व बांगलादेश, भारत व काय बांगलादेश हा प्रश्न पण थोडासा महत्वाचा आहे. त्यानंतर लोकपाल व भ्रष्टाचार निर्मूलन, लोकपाल व भ्रष्टाचार निर्मूलन हे प्रश्न बी काय आहे, महत्वाचा आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न काय आहे, भारतीय समाज स्त्री पुरुष असमानता, भारतीय समाज व स्त्री पुरुष असमानता हे बी प्रश्न बघा. त्यानंतर मानवी हक्क आणि मानवी हस्तक्षेप, मानवी हक्क आणि मानवी हस्तक्षेप हा प्रश्न थोडासा व्हीआयपी आहे. त्यानंतर राष्ट्रीय एकता व प्रादेशिक अस्मिता हा प्रश्न बी महत्वाचा आहे. आर्थिक हित संबंध आणि व्यापारी गट याच्यामधले समजा जे थोडेसे मी व्हीआयपी व्हीआयपी हे इम्पॉर्टंट प्रश्न सांगालो का नाही, ते तर शंभर टक्के वाचाच, पण त्यासोबत हे बाकीचे पण प्रश्न थोडीशी त्याहून देखील काय करा, नजर फिरवण्याचा प्रयत्न करा, का नजराचा खेळ भारी असते, आहे का नाही. त्याच्यानंतर भारत आणि आफ्रिका हा प्रश्न बघा. त्यानंतर सुशासन आणि ई प्रशासन, एकदा वाचून जाच गडी हे प्रश्न, कारण का दोन वेळेस बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारला होता. त्याच्यानंतर गॅट आणि जागतिक व्यापार संघटना, गॅट आणि जागतिक व्यापार संघटना हे प्रश्न बी महत्वाचा आहे. त्यानंतर जागतिकीकरण आणि संस्कृती झालाय, जागतिकीकरण आणि संस्कृती या ठिकाणी बघा हा प्रश्न रिपीट झाला. त्यानंतर गरीब गरिबी आणि विकास हा प्रश्न बी थोडासा काय वाटालाय, महत्वाचा वाटालाय, तुम्हाला वाटालाय. सुशासन आणि ई प्रशासन हा प्रश्न परत परत यायलाय, याचा अर्थ बोर्डाच्या परीक्षेमध्ये शंभर टक्के येण्याचे चान्सेस आहेत, ते पुन्हा येईन पुन्हा येईन पुन्हा येईन, येऊ शकतो. ओके, तयारी कर बापू तू. हा, राष्ट्रीय एकता आणि प्रादेशिक अस्मिता हे प्रश्न तुम्हाला महत्वाचा सांगितलाय. भारत आणि प्रादेशिक संघटना हा प्रश्न पण विद्यार्थी मित्रांनो थोडासा काय आहे, व्हीआयपी आहे. या ठिकाणी आपण प्रश्न क्रमांक चौथा बघितलाय.
त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक पाचवा, खालील विषयावर तुमचं मत पंचवीस ते तीस शब्दामध्ये काय करायचे, मांडायचे. या ठिकाणी तुम्हाला पाच प्रश्न विचारले जातील. पाच पैकी तुम्हाला किती प्रश्न सोडवायचे, तीन प्रश्न सोडवायचे. मग यामध्ये जे महत्वाचे प्रश्न आहेत त्याला आपण महत्वाचे सांगतोच, पण तुम्ही बाकीचे देखील प्रश्न लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. एक नंबरचा प्रश्न बघा, याच्यामध्ये शांतता, एकच मिनिट हम्म शांतता रक्षण हे संयुक्त राष्ट्राचे प्रमुख कार्य आहे. हे प्रश्न बघा तुमच्या चर्चेमधला आहे का? हा. त्यानंतर प्रदूषण रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजनेची गरज काय आहे, हे तुम्ही जनरली प्रश्न लिहू शकता. हे तुम्हाला लक्षात ठेवण्याची किंवा असं पाठ करण्याची, वडून ताणून लिहिण्याची काय नाही, गरज नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, राष्ट्राच्या प्रगतीसाठी, हा तुमचे ज्यांची कोणाची अडचण असेल ना त्यांनी मला या नंबरवरती व्हॉट्सअप करून विचारा, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी अडोतीस एकोणपन्नास. आता कमेंटमध्ये तेवढं सांगणं शक्य नाही, डायरेक्ट मला त्या नंबरवरती लेक्चर झाल्याच्या नंतर व्हॉट्सअप करा, हा तुमचं सोल्युशन दिलं जाईल. ठीक आहे. त्यानंतर प्रदूषण रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजनेची गरज आहे, हे प्रश्न तुम्ही लिहू शकता, काही अडचण नाही. राष्ट्राच्या प्रगतीसाठी शांतता व स्थैर्य याची काय आहे, गरज आहे. हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो व्ही व्ही I P आहे. काय आहे? व्ही व्ही I P आहे. वाचून शंभर टक्के जाच. माहितीचा अधिकार हा लोकशाही बळकट करण्यास महत्वाचा ठरतो, यावर तुमचं मत काय करायचे, मांडायचे. हे प्रश्न जनरल आहेत, डिस्कशन तुम्ही चांगल्या प्रकारे लिहू शकता. फक्त आपण जे महत्वाचे प्रश्न परीक्षा दृष्टिकोनातून आहेत का नाही त्यावर आपण चर्चा करायला. त्याच्यानंतर भारत आणि चीन संबंधाचे स्वरूप गुंतागुंतीचे आहे, हे प्रश्न महत्वाचा आहे. ई प्रशासनामुळे शासकीय प्रक्रिया जलद झाली, हा थोडासा I am P प्रश्न आहे बरं का. ई प्रशासनामुळे शासकीय यंत्रणा थोडीशी काय झाली, जलद झाली. त्यानंतर शांतता व स्थैर्य यांची राष्ट्राच्या प्रगतीसाठी काय असते, गरज असते, हे प्रश्न आपण बघितलाय. पर्यावरण ऱ्हासामुळे अनेक समस्या काय होतात, निर्माण होतात. पर्यावरण ऱ्हासामुळे अनेक समस्या निर्माण होतात. नेमकं काय काय समस्या तुम्हाला माहिती आहे, जलप्रदूषण, हवा प्रदूषण, वायू प्रदूषण, तेच वायू हवा प्रदूषणात वायू प्रदूषण म्हणतात, तर ध्वनी प्रदूषण, असे वेगवेगळ्या प्रदूषणामुळे नेमकं काय काय परिणाम होतात, पर्यावरणाच्या ऱ्हास झाल्यामुळे नेमकं काय काय परिणाम होतात, हे तुम्ही सर्वसामान्य प्रश्न आहेत, हे तुम्ही चांगल्या प्रकारे लिहू शकता. जास्त असं टेन्शन घेण्याची, बर्डन आणण्याची काय नाही, गरज नाही. उदारमतवादी लोकशाही काय आहे, आवश्यक आहे. त्यानंतर जागतिकीकरणामुळे ग्राहकांना दर्जेदार वस्तू व सेवा काय होतात, मिळतात. कारण जागतिकीकरण म्हणजे तुम्हाला माहिती आहे, देशाच्या अर्थव्यवस्थेचा संबंध जगाच्या अर्थव्यवस्थेला जोडणे.
देशाच्या अर्थव्यवस्थेचा संबंध जगाच्या अर्थव्यवस्थेला जोडणे त्याला काय म्हणतात? जागतिकीकरण म्हणतात. मग जागतिकीकरणामुळे व दर्जेदार वस्तू आणि सेवा काय होतात? उपलब्ध होतात. हे प्रश्न बी महत्वाचा आहे, तुम्ही चांगल्या प्रकारे लिहू शकता. त्यानंतर हे सोपे सोपे प्रश्न बघा. पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे. बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आहेत हे. आतापर्यंतच्या पेपरमध्ये बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आहेत, महत्वाचे आहेत. ई प्रशासनामुळे शासकीय प्रक्रिया गतिमान झाली, हे प्रश्न परत आलाय. हिंद महासागरात भारताची भूमिका काय आहे? हिंद महासागरात भारताची भूमिका काय आहे? थोडासा I am P प्रश्न आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय राजकारणातील प्रादेशिक वाद, आंतरराष्ट्रीय राजकारणातील प्रादेशिक वाद व्ही व्ही I P प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. हे काय आहे? V V I P, very very important person. जागतिकीकरणाच्या सकारात्मक व नकारात्मक बाजू काय करा? स्पष्ट करा. जागतिकीकरणाच्या सकारात्मक चांगल्या बाजू काय झाल्या, वाईट बाजू काय झाल्या, चांगलं काय झालं, वाईट काय झालं, हे देखील तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचे, लिहायचे. चांगल्या प्रकारे प्रश्न तुम्ही लिहू शकता. शांता व स्थिर हे प्रश्न परत आलाय बघा, आहे का नाही? त्यानंतर हिंद महासागरात हे पण झाले. त्यानंतर पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज हा पण प्रश्न झालाय. सहभागी राज्य समाजासाठी हित हितकारक आहे, थोडासा I am P प्रश्न आहे हा. आणि शेवटचा बघा, मानवतावादी हस्तक्षेपामुळे मानवी हक्काचं संरक्षण होतं, व्ही व्ही I P. हा शेवटचा प्रश्न काय आहे? व्ही व्ही I P आहे की मानवतावादी हस्तक्षेपामुळे मानवी हक्काचं काय होतंय? संरक्षण होतंय. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सहावा. आता प्रश्न क्रमांक सहाव्यामध्ये खालील प्रश्नांची उत्तरे ऐंशी ते शंभर शब्दात लिहा. तुम्हाला चार प्रश्न विचारले जातील, चार पैकी लिहायचे किती? दोन प्रश्न या ठिकाणी तुम्हाला लिहायचे. सॉरी, चार पैकी नाही, दोन, तीन पैकी दोन काहीतरी लिहायचं वाटतंय. हा, तर बघा एक नंबरचा प्रश्न आहे की एक ध्रुवीय जागतिक अर्थव्यवस्थेचा उदय, त्यानंतर जागतिकीकरणाचा आर्थिक क्षेत्रावर झालेला परिणाम, थोडासा I am P प्रश्न आहे, वाचून जाण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तीन नंबरचा बघा, भारताच्या राष्ट्रीय एकात्मतेला अडथळा निर्माण करणारा प्रादेशिकतावाद या संदर्भात सविस्तर काय करा, लिहा. हे तुम्हाला थोडक्यामध्ये काय करायचे, स्पष्ट करायचे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारत आणि रशिया यांचे मैत्री संबंध तुम्हाला लिहायचे. हा प्रश्न थोडासा व्ही व्ही I P आहे. त्यानंतर भारत आणि आफ्रिका संबंधावर सविस्तर चर्चा करा, हे प्रश्न वाचून जाण्याचा प्रयत्न करा. भारत आणि अमेरिका, ठीक आहे, सध्या भारत आणि अमेरिका हे देखील प्रश्न सध्याच्या काळाचा आपण विचार जर केला तर थोडासा काय आहे, I am P आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे व तत्वे काय करायचे, विशद करायचे. हे प्रश्न वाचण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर समाजातील दुर्बल घटकांच्या विकासासाठी निर्माण केलेल्या आयोगाची सविस्तर काय करा, माहिती लिहा. हा प्रश्न थोडासा काय विद्यार्थी मित्रांनो I am P आहे, वाचून जा. त्यानंतर ई प्रशासनाची उद्दिष्टे लिहिता येतात. राष्ट्रीय एकात्मते समोरील आव्हाने स्पष्ट करा. राष्ट्रीय एकात्मता टिकवण्यासाठी राज्याची भूमिका काय आहे? राष्ट्रीय एकात्मता टिकवण्यासाठी राज्याची भूमिका काय आहे हे एक प्रश्न असेल. आणि राष्ट्रीय एकात्मतेसमोरील आव्हाने हे दोन्ही प्रश्न विद्यार्थी मित्रांनो व्ही व्ही I P आहेत. चांगल्या प्रकारे वाचून जा म्हणजे जाच, इथं निष्काळजीपणा करायचा नाही. समकालीन भारतामध्ये झालेल्या दहशतवादी कारवाईबद्दल सविस्तर काय करा, माहिती लिहा. दहशतवादी कारवाईबद्दल तुम्ही माहिती लिहू शकता. त्यानंतर सॉफ्ट पॉवर म्हणजे काय ते सांगून सॉफ्ट पॉवरची उदाहरण काय करा सांगा. ओके, युरोपीय महासंघाची रचना काय करा, विशद करा. हे प्रश्न महत्वाचे आहेत. जागतिकीकरणाचे राजकीय क्षेत्रावर झालेले परिणाम काय आहेत हे देखील या ठिकाणी महत्वाचा प्रश्न आपल्याला म्हणता येईल. महिला सक्षमीकरण म्हणजे काय ते सांगून त्यासाठी करण्यात आलेल्या उपाययोजना सांगा. आता महिला सक्षमीकरणासाठी हा प्रश्न थोडासा काय आहे, उपाययोजना काय काय ते तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचे सांगायचे. सतरा नंबरचा बघा, राष्ट्रीय एकात्मता वाढीसाठी करण्यात आलेल्या संरचनात्मक तरतुदी स्पष्ट करा. हे प्रश्न बी काय आहे या ठिकाणी व्ही I P आहे, महत्वाचा आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, समाजातील विविध घटकांचे हक्क सुरक्षित करणाऱ्या भारतातील विविध संस्था काय करा, स्पष्ट करा. ओके, त्यानंतर भारतातील डाव्यांचा उग्रवाद म्हणजे काय? भारतातील डाव्यांचा उग्रवाद थोडासा I am P प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, बोर्डाच्या परीक्षेमध्ये कदाचित विचारलेला होता. हा, त्याच्यानंतर भारताच्या परराष्ट्र धोरणाची मूलभूत तत्वे काय करा, स्पष्ट करा. भारताच्या परराष्ट्र धोरणाची मूलभूत तत्वे काय आहेत, थोडासा महत्वाचा प्रश्न आहे. हे प्रश्न पण चांगल्या प्रकारे वाचून जाण्याचा प्रयत्न करा. महिला सक्षमीकरणासाठी हे प्रश्न झालाय. भारतात प्रशासकीय सुधारणा करण्यासाठी प्रयत्न हे बी झाले. पर्यावरणाशी संबंधित महत्वाच्या समस्यांची चर्चा करा. पर्यावरणाशी संबंधित असलेल्या समस्या या ठिकाणी आपण चर्चा करू शकता. आर्थिक प्रगती व आणि समाज आणि सामाजिक परिवर्तन ही उद्दिष्टे पूर्ण करण्याकरता राज्याची भूमिका काय असेल हे देखील या ठिकाणी आपण पाहिले. सुशासनाच्या कोणत्याही पाच मूल्यांची माहिती लिहा. आता सुशासनाची पाच महत्वाची मूल्य लिहायची आहेत. हे प्रश्न थोडासा I am P आहे, हे प्रश्न वाचून जाण्याचा प्रयत्न करा. समाजातील विविध घटकांच्या हक्काच्या संरक्षणासाठी असलेल्या विविध आयोगांची काय करा, माहिती लिहा. ओके, हे झालं. आता विद्यार्थी मित्रांनो शेवटचा प्रश्न आहे. शेवटच्या प्रश्नाच्या ठिकाणी काही प्रश्न महत्वाचे आहेत ते तुम्ही वाचून जा म्हणजे जाच. ओके, खालील विधाना सॉरी खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचं उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सुमारे दीडशे ते दोनशे शब्दामध्ये काय करायचे, स्पष्ट करायचे. एकाच प्रश्नाचं उत्तर लिहायचे. आता हे प्रश्न बघा आतापर्यंत तीन वेळेस परीक्षेमध्ये विचारलेला आहे की भारताच्या परराष्ट्र धोरणाचे तत्व काय करा, स्पष्ट करा. हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो बऱ्याच वेळा विचारलाय आणि या वर्षी देखील शंभर टक्के हे प्रश्न येण्याची काय आहे शक्यता आहे, त्यामुळे ते प्रश्न वाचून जा. त्यानंतर आधुनिक काळात राज्याची भूमिका काय असेल, हे प्रश्न देखील या ठिकाणी काय आहे, महत्वाचा आहे. ओके, त्यानंतर भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक हा प्रश्न देखील विद्यार्थी मित्रांनो थोडासा महत्वाचा आहे. हा प्रश्न देखील वाचून जाण्याचा काय करा, प्रयत्न करा. आर्थिक घटक, ऐतिहासिक घटक, राजकीय घटक, भौगोलिक घटक, आंतरराष्ट्रीय व्यवस्था हे त्यामधले मुद्दे आहेत. जागतिकीकरणाचे परिणाम काय करा म्हणले, स्पष्ट करा म्हणले. तंत्रज्ञानावरील परिणाम, सामाजिक परिणाम, सांस्कृतिक परिणाम, राजकीय परिणाम, आर्थिक परिणाम हे या ठिकाणी काय आहेत, महत्वाचे प्रश्न आहेत. त्याच्यानंतर पाच नंबरचा प्रश्न बघा, जागतिकीकरणाच्या संदर्भात राजकीय घटकावर लक्ष केंद्रित करणारे मुद्दे. थोडासा हा व्ही व्ही I P प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, हा थोडासा महत्वाचा आहे, हे चांगल्या प्रकारे वाचून जाण्याचा प्रयत्न करा. सातव्यामध्ये तुम्हाला मी जेवढे प्रश्न सांगालो का नाही ते प्रश्न वाचून जा, त्यापैकी शंभर टक्के दोन प्रश्न बोर्डाच्या परीक्षेमध्ये येणार आहेत. हम्म त्यानंतर भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक सांगा म्हणले. मग नेमकं कोणते कोणते आहेत की खालील मुद्द्याच्या आधारे ते स्पष्ट करायचे आहेत. भौगोलिक घटक हे मला वाटते प्रश्न रिपीट झाला आहे का नाही, हे प्रश्न परत परत विचारलेला आहे. त्यानंतर भारताच्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव करणारे घटक हे देखील प्रश्न रिपीट झालाय, तरी बी हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो व्ही व्ही I P आहे. परीक्षेमध्ये खूप वेळेस हे प्रश्न विचारलेला आहे आणि निश्चितच यावर्षी परीक्षेला प्रश्न विचारू शकतात. त्यानंतर सुशासनाची पुढील मूल्य सविस्तर स्पष्ट करा. आणखी एक महत्वाचं, हे प्रश्न लिहित असताना, हे प्रश्न सांगत असताना, हे प्रश्न वाचत असताना, हे जर प्रश्न वाचलात तुमचे डायरेक्ट इनडायरेक्ट दुसरा प्रश्न आहे का नाही, दुसऱ्या प्रश्नाची तुमची तयारी होऊन जाते का. त्यामध्ये जे काही तुम्हाला त्या ठिकाणी विचारले की सुशासनाचे मूल्य लिहा, तर हे पाच मूल्य तिकडे प्रश्न विचारला असेल, इकडे विचारला असेल, होऊन जाते, हो की नाही. मग त्यामुळे हे प्रश्न काळजीपूर्वक लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे सातव्या प्रश्नामध्ये दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर लपलेलं असू शकते. हा, त्यानंतर भारतातील महिला पुढील समस्या काही मुद्द्यांच्या आधारे लिहायचं आहे, हा प्रश्न थोडासा महत्वाचा आहे. त्यानंतर सुशासन निर्माण करण्यासाठी तयार केलेल्या विशेष कार्यक्रमाची माहिती लिहा, हे देखील प्रश्न थोडासा विद्यार्थी मित्रांनो व्ही व्ही I P आहे. हे प्रश्न वाचून जाण्याचा काय करा, प्रयत्न करा. आणि मला वाटते हा पुढचा अकरा नंबरचा प्रश्न आहे, भारतातील महिलांची स्थिती. महत्वाचे प्रश्न मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेला आहे. सुशासनाचे मूल्य प्रश्न डबल झालाय. त्यानंतर भारतातील महिला सक्षमीकरणाचे उपाय याबाबत चर्चा करा, हे प्रश्न पण डबल झालाय. हा, आता एक महत्वाचा प्रश्न आहे बघा, शीत युद्धोत्तर काळातील घटनांचा आढावा पुढील मुद्द्यांच्या आधारे लिहा. हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो महत्वाचा आहे. त्यानंतर पुढं पुढील प्रादेशिक संघटनेची माहिती विशद करा. जर तुम्हाला वेळ भेटलाच तर या प्रादेशिक संघटनेची माहिती तुम्ही थोडक्यामध्ये वाचायची, याची माहिती गुगलला पण उपलब्ध झालेली आहे, त्यामुळे तुम्ही काय करू शकता, माहिती लिहू शकता. जर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो काही अडचण असेल, आता ह्याची जी पीडीएफ आहे मी पीडीएफ आपल्या ग्रुपवर टाकतो. ज्या विद्यार्थ्यांना ग्रुपला ऍड व्हायचंय त्यांनी माझा नंबर तुम्हाला मी दिलाय, त्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला मी ग्रुपला ऍड करतो आणि याची पीडीएफ तुम्हाला मी टाकतो. या ठिकाणी आपण थांबूया विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.